Audio Jungle.
आदर्श न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. प्रथमच परभणीत महाराष्ट्रातील पहिली ड्रॅगन बोट अजिंक्यपद स्पर्धा संपन्न. राष्ट्रीय खेळाडूंचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते बक्षीस वितरण. ड्रॅगन बोटसारख्या जलक्रीडा प्रकाराला प्रोत्साहन देण्याची गरज, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे. या संदर्भातील महत्त्वाचा रिपोर्ट आदर्श न्यूजवरती आपण पाहूया.
चला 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 चला, पळवा पळवा पळवा.
थोडं जवळ घ्या ते.
बीडवाले चला, बिनकामाचे बाहेर बरं, बिनकामाचे चला. नागेश नागेश सोनवणे, जल्दी या, जल्दी कर. ए बीडवाले मुली, चला पटपट इकडं. बीडवाले बसा लवकर, चला बीडवाले.
आहे, कसं वाटतं?
खूप छान वाटते सर. आम्ही अ, लहानपणापासून या गेममध्ये आकर्षित आहोत सगळे. आम्ही इंटरनॅशनल पण मेडल, आम्ही इंटरनॅशनल पर्यंत पण गेलो आणि पालकांना विनंती आहे की यांनी त्यांनी पण या गेमकडे आकर्षित झाले पाहिजे.
काय वाटतं आता तुम्ही मुली होत, ही स्पर्धा आहे वॉटर तर त्यामध्ये कसा अनुभव आलेला आहे, काय आहे, तुम्हाला काय वाटतं? इंटरनॅशनल पर्यंत गेलेले होत, मुलींनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवायला पाहिजे की नाही?
हा, प्रत्येक आता सध्या तर मुली मुली प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे आहेत ना, मग खेळामध्ये पण असल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रातल्या तरी मुली सहसा गेममध्ये नाहीत, त्यामुळे मुलींनी पण इकडे खेळलं पाहिजे. आणि अनुभव म्हणलं तर अनुभव तर सगळ्यांनाच येतात ना, पाण्याचं हे एवढं पाण्यामध्ये खेळायचं म्हणजे अनुभव तर असणारच.
काय आव्हान काय करणार आहात तुम्ही?
बाकीचे विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थी.
खेळाकडे सध्या तर सगळीकडे खेळा खेळाला जास्त महत्व दिलं जाते, कारण खेळाकडे विद्यार्थी जास्त वळत नाहीत. फक्त अभ्यास करा, कलेक्टर व्हा, हे करा, ते करा, असं करा. खेळाला महत्व दिलं पाहिजे.
पण ते पण ह्याच आरक्षणामधून काहीतरी फायदा घेऊन जातात
याचा पण या खेळामध्ये पण आरक्षणाचा फायदा भेटतो हे हे काही लोकांना माहितीच नाही की बाबा खेळ खेळल्यानं पण आपल्याला पुढे नोकरीत फायदा होतो. खेळ खेळल्याने आयुष्य नाही वाया वाया जात नाही, तर आयुष्य घडून पण जातं.
मध्ये स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे, कसं वाटतं?
सर, खूप छ- छान वाटते. महाराष्ट्रातील पूर्ण राज्यस्तरीय स्पर्धा होत आहे या ठिकाणी आणि ड्रॅगन बोटची पहिली स्पर्धा आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील जेवढे काही खेळाडू असतील ते सर्व ह्या खेळामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे सर. आणि मी महाराष्ट्रातील आ- तसंच मराठवाड्यातील पोरांना मी विनंती करते की तुम्ही खेळाकडे लक्ष द्या.
म्हणजे खेळ आपल्याला आयुष्यामध्ये कुठेतरी आपल्याला यशाची गवसणी घालू शकते.
विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार आहे, कारण ह्या खेळामधून त्यांना पाच दहा टक्के आरक्षण भेटणार आहे, काय आवाहन करणार?
हो सर, नक्कीच. खेळामध्ये आपल्याला नोकरी असेल, आता विशेष आता जे काही गोरगरीब घरचे लेकरं असतात त्यांना वाटते की बा नोकरी ही सर्वात महत्त्वाची असते. तर मी सांगतो की विद्यार्थ्यांना खेळामधून सुद्धा तुम्ही जर मेडल जिंकले तर तुम्हाला तुमचं करिअर घड घडवता येतं आणि तुम्ही नोकरीवर तुम्हाला पाच टक्के आरक्षणामधून तुम्हाला खेळाडूमधून फायदा होऊ शकतो.
काय सांगायचं,
आज स्पर्धा आयोजित केलेली आहे, स्पर्धेमध्ये तुम्ही सहभाग नोंदवलेला आहे, कसं वाटतं, काय एकूण एकंदरीतच तुम्हाला कसं जाणवलं?
स्पर्धेचं नियोजन आयोजक संघानं अतिशय उत्कृष्ट केलं होतं आणि बाकी सगळं टीम वगैरे सगळ्या महाराष्ट्रातून आता उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि आम्ही दोन हजार एकोणीस पासून या खेळामध्ये आहे. मी राष्ट्रीय खेळाडू आहे, बिहारला माझं नॅशनल आहे. आज इथं सगळं राष्ट्रीय लेवलच्याच तुलनेमध्ये ह्या स्पर्धा झालेल्या आहेत, एकदम तोडीस तोड, एक एक सेकंदाच्या ह्यानं सगळ्या बोटी हे झालेल्या आहेत.
काय वाटतं आता हे मराठवाड्यासारखं एक छोटं ठिकाण आहे, मराठवाड्यामध्ये राष्ट्रीय स्पर्धा आयोजित करावं वाटतं का?
हा नक्कीच सर, मरा महाराष्ट्र नेहमीच आता महाराष्ट्रातले सर्व मुलं आयोजक कमिटी ही आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळे एकदम ह्याच्यानं प्रोत्साहनानं आम्ही आयोजन करू आणि आम्हाला तेवढं पाहिजे पण आयोजनाची संधी.
काय म्हणतो, मराठवाड्यात म्हणतो, महाराष्ट्र नाही, मराठवाड्यात राष्ट्रीय स्तराची स्पर्धा हो वाटते.
हा मराठवाडे हा होणे व्हायलाच पाहिजे.
नाही सर, नक्कीच व्हायला पाहिजे राष्ट्रीय स्तराची, कारण तर नेहमी मराठवाड्यात असं समजलं जातं की मराठवाडा मागासलेला आहे, मागे.
हा व्हायला पाहिजे.
नक्कीच व्हायला पाहिजे. दुष्काळी असं समजलं जातं की मराठवाड्यात पाणी नाही.
हा
महाराष्ट्राचा विकास बघला तर मराठवाडा सर्वात मागे आहे सर.
ओके, तू पुढे ये, तुझी घे.
हम्म. ये, ये, ये.
अमृत मुंडे मी बरोबर. नमस्कार सर, मी अमृत मुंडे. मी जवळपास दोन हजार आठ नऊ पासून वॉटर स्पोर्ट्स या खेळाशी निगडत आहे. वॉटर स्पोर्टमध्ये दुसरे दोन तीन काही तर प्रकार आहेत, कायाकिंग, कन्विंग असेल, ड्रॅगन बोट असेल. हा जो मासोळी मध्यम प्रकल्प आहे यामध्ये दोन हजार तेरापासून कायाकिंग, कन्विंग या खेळाचे प्रशिक्षण चालत होतं. त्यानंतर हा ड्रॅगन बोट जो इव्हेंट आहे हा दो एक दहा वर्षापासून आपल्या भारतामध्ये गती घेत आहे एकदम प्रचार प्रसारामध्ये. तर मागील पाच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जी Maharashtrian dragon boat and traditional water sport association आहे ही संघटना कार्यरत आहे व ही संघटना राष्ट्रीयला संलग्न आहे, राष्ट्रीय एशियनला एशियनला आंतरराष्ट्रीयला संलग्न आहे. तर आम्ही ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हे चारही टप्पे पूर्ण केलेले आहेत. म्हणजे हा जो आपला काही मराठवाड्याचा भाग आहे याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये या खेळासाठी जे काही सोयीसुविधा आवश्यक आहेत, पाणी असेल, महागडं साहित्य असेल, प्रशिक्षक असतील आणि त्याच्यानंतर एक प्रबळ संघटना असेल, असं काही निर्माण झालेलं नव्हतं. मग आम्ही काय केलं, जे काही महाराष्ट्रामध्ये तीन चार सेंटर मेन मेन प्रमुख सुरुवातीला सुरू केले, त्याच्यामध्ये सर्वात मोठं सेंटर म्हणलं तर हा मासोळी मध्यम प्रकल्पमधील जी परभणी जिल्हा ड्रॅगन बोट संघटना आहे यांचं हे प्रशिक्षण केंद्र आहे. तर या ठिकाणी जवळपास मागल्या तीन चार वर्षापासून आम्ही कंटिन्यू महाराष्ट्रभरातील एक तीन चारशे मुलं जवळपास एक वर्षभरातून कमीत कमी तीन चार महिने या ठिकाणी निवासीच असतात. कारण ही ट्रेनिंग त्यांना त्यांच्या जिल्ह्यात जर घ्यायची म्हणलं तर सोयीसुविधा उपलब्ध नाही आहेत आणि ज्या जिल्हा संघटनेकडे सर्व साहित्य नाही तर ते प्रशिक्षण चांगल्या पद्धतीने घेऊ शकत नाही, कारण हा खेळ पाण्यातील खेळ आहे, त्याच्यामध्ये काही दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे जर आम्ही काय केलं की बाबा हे प्रत्येक ठिकाणी हळूहळू प्रचार प्रसार होईल, ते सध्या स्थितीमध्ये सर्व राज्यातनी जोर लावून एक तीन चार ठिकाणी सेंटर चालू करायचं. जसं आमचं इथं मासोळी मध्यम प्रकल्प आहे मराठवाड्यामध्ये, त्याच्यानंतर नाशिकमध्ये के टी एम कॉलेज आहे, सायखेड्याचा बोट क्लब आहे, त्यानंतर सांगलीमध्ये सेंटर आहे, कोल्हापूरमध्ये सेंटर आहे, पुण्याला माळशेज घाटामध्ये सेंटर आहे. आणि एक जर यश जर सांगायचं म्हणलं तर बाबा आता हे आम्ही पहिली राज्यस्तरीय स्पर्धा पण पाच वर्षानंतर घेऊ शकलो. याचं कारण असं होतं की सर्वात सुरुवातीला हा खेळ सुरू करणं महत्त्वाचं होतं. सुरू केल्याच्या नंतर आम्ही काय केलं की मुलांची प्रॅक्टिस घ्यायची आणि जे चांगले चांगले मुलं आहेत, कारण आपण जनरल प्रत्येकाला सुविधा देऊ शकत नाहीत.
आता तुम्ही राज्यस्तरीय स्पर्धा घेतली, राष्ट्रीय स्पर्धा कधी घेणार आहे?
हो सर. नाही सर, आता विषय कसा आहे बघा, राज्यस्तरीय स्पर्धा घेणे हा नियोजन लावणे हा राज्य संघटनेचा भाग आहे. तर दरवर्षी जर आपण शेड्यूल पाहिला तर नोव्हेंबर महिन्यापासून तर जानेवारी महिन्यापर्यंत जी आमची ड्रॅगन बोट इंडिया आणि ट्रेडिशनल स्पोर्ट्स फेडरेशन आहे ते फेडरेशन ही स्पर्धेचं आयोजन करतं आणि आम्ही त्यांना गत महिन्यामध्येच मागणी केलेली आहे त्यांच्या बैठकीमध्ये की बाबा जी ह्या आगामी वर्षातली राष्ट्रीय स्पर्धा आहे तिचा आयोजनाचा बहुमान हा आम्हाला महाराष्ट्रामध्ये द्यावा व तसेच आम्ही जे आपले शासनाचे जे काही विभाग आहेत, समजा मंत्रालय क्रीडा विभाग असेल, आयुक्तालय असेल, जिल्हा क्रीडा विभागीय कार्यालय, आम्ही त्यांना पण विनंती केलेली आहे की त्यांचा पण आम्हाला पूर्णपणे सहकार्य आहे की बाबा जलक्रीडेस चालना द्या.
पालकांना काय आवाहन करणार आहे?
सर आता पालकांना आव्हान म्हणजे काय झालं बघा, एक एक आता आमच्याकडे आंतरराष्ट्रीय लेवलचे मुलं, नॅशनलच्या मुली आहेत बघा, तर पालकांना काय वाटतं की बाबा असं झटपट काहीतरी माझं लेकरू मोठं व्हावं. मी पालकांना एकच आव्हान करील की आपलं जो लेकरू आहे त्याला पहिले तुम्ही दहा ते बारा वर्षापर्यंत पोहायला शिकवा आणि पोहायला शिकवल्यानंतर पोहण्यामुळे तर शरीराचा पूर्ण व्यायाम होतच होतो आणि त्याच्यानंतर त्याला तुम्ही कमी वयामध्ये या आमच्या विविध महाराष्ट्र जिल्हा जिल्हा संघटनेकडे त्यांना अप्रोच करा. आणि त्याच्यानंतर मी असं हमी देतो की केरळ आज पहिल्या तीन स्थानामध्ये महाराष्ट्र कंपल्सरी आहे चार वर्षापासून. तर आमचा एक असा ठाम आहे की महाराष्ट्र हा भारतामध्ये एक नंबर असला पाहिजे आणि नुसत्या भारतामध्ये नाहीच नाही. आज जसं दिनेश सरांनी सांगितले की ऐंशी मुलं नॅशनल आहेत, पंधरा इंटरनॅशनल आहेत, तर मी म्हणतो की एशियन गेममध्ये मेडल तर घ्यायचंच घ्यायचं, पण एक विस महाराष्ट्राची विशिष्ट ओळख झाली पाहिजे की बाबा जलक्रीडा प्रकारामध्ये महाराष्ट्र हा नंबर वनमध्येच आहे. आणि नक्कीच एकंदरीत आम्हाला एवढी अपेक्षा देखील नव्हती की पहिल्या राज्यातील स्पर्धेला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. तर जवळपास एक साडेचारशे ते पाचशे खेळाडू या ठिकाणी नोंदणी झालेली आहेत आणि बऱ्याच ठिकाणचे खेळाडूंना हे सोयीसुविधा उपलब्ध नसल्यामुळं तिथल्यांची इच्छा जरी असली तरी याचा काही नॉलेज नसल्यामुळे ते सहभागी होऊ शकले नाहीत. तरी आम्ही राज्यस्तरीय दोन सराव शिबिर घेतले होते, प्रचार प्रसार केला होता व नक्कीच आणि व आपल्या माध्यमातूनही महाराष्ट्रातील जर जनतेला समजलं किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपण केरळा नेहरू ट्रॉफी किंवा वेगवेगळ्या स्पर्धा फक्त टी व्हीवर पाहतो, तर टी व्हीवर न पाहता आपल्या महाराष्ट्रामध्ये आज समजा एक सहा सात आठ सेंटर आहेत, एक पंधरा ते वीस जिल्हा संघटना आहेत, तर हळूहळू हे जर वाढत गेल्या तर मी नक्कीच सांगतो हा एशियन गेमचा आणि आंतरराष्ट्रीयचा इव्हेंट आहे, तर नक्कीच एशियन गेमच्या आणि आंतरराष्ट्रीय पदक आपले खेळाडू मिळवणार. कारण मी स्वतः पाहिले पाच वर्षापासून की आपल्या मुलं असे दिसायला दिसत नाहीत भारी, पण नंबर एक आहेत.
ह्या गेमकडे वळण्यासाठी पालकांना काय आवाहन करणार आहे?
नाही, पालकांना मी एकच आव्हान करू की आपण जे आमच्या जिल्हास्तर जिल्हा संघटना आहेत हां त्यांच्या आम्ही वेबसाईट किंवा वेगवेगळ्या प्रचार माध्यम प्रसार माध्यमातून माहिती उपलब्ध करून देणार आहेत, त्यांच्याशी संपर्क करावा व त्याच्या संपर्क केल्याच्या नंतर त्यांनी स्विमिंगमध्ये मुलाला पोहायला शिकवणे पहिली स्टेप, त्याच्यानंतर हळूहळू ह्या गेमची प्रॅक्टिस करणे व आमच्या जिल्हा विभाग नाही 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 सर सर पहा.
गेमकडे वळावं का नाही असं काय हे राज्यातून कुठून कुठून संघ आलेले आहेत?
या ठिकाणी पहिली महाराष्ट्रीयन ड्रॅगन बोट राज्य अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन हे मासोळी माध्यम प्रकल्प, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण राज्यभरातून पंधरा जिल्ह्यातील संघ आणि जवळपास पाचशे खेळाडू या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि या खेळाची पार्श्वभूमी सांगायची असेल तर हा खेळ एशियन गेम्समध्ये खेळला जातो, ज्या मागच्या दोन हजार तेवीस चायनामध्ये हा इव्हेंट खेळला गेलेला आहे. आणि या खेळाचे महाराष्ट्रामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंधरा खेळाडू आहेत, ज्यांना की ज्यांनी की एशियन चॅम्पियनशिप, वर्ल्ड चॅम्पियनशिप या स्पर्धेमध्ये सहभागी घेऊन जवळपास पाच मुलींना एशियन चॅम्पियनशिपमध्ये थायलंड येथे झालेल्या ब्रॉन्झ मेडल आहेत, दोन मुलांना वर्ल्ड अजिंक्यपद स्पर्धेमध्ये मेडल आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये या खेळाचे ऐंशी खेळाडू आहेत. आणि जवळपास हा जो खेळ आहे आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम केरळमध्ये तो सुरू झाला आणि हा खेळ आपण आपल्या परभणीमध्ये इथपर्यंत आपण पोहोचलो आणि पूर्ण महाराष्ट्रातील खेळाडू पाचशे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. तरी या स्पर्धा आयोजनासाठी पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल येथील पंच, खेळाडू, क्रीडा मार्गदर्शक, मीडिया, लोकप्रतिनिधी या सर्वांचं सहकार्य लाभलं. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि यापुढेही आमचं असं नियोजन आहे की राष्ट्रीय स्पर्धा पण आपल्या मराठवाड्यामध्ये एक मोठी आयोजन करायची, जेणेकरून पूर्ण भारतातले खेळाडू इथे येतील आणि इथं आणखीन चांगल्या दर्जाचं आयोजन आपण कसं करता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू. आणि महाराष्ट्र शासनाला पण माझी अशी विनंती आहे की या खेळाकडे हा साहसी जलक्रीडा प्रकार आहे आणि हा ट्रेडिशनल बोट क्रीडा प्रकार आहे, याच्याकडे पण लक्ष तर आहेच, पण आणखीन लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून आमचं टार्गेट आहे की येणारे जे एशियन गेम्स आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे खेळाडू सहभागी झाले पाहिजे आणि आम्हाला भारतासाठी मेडल आणायचे हे आमचं स्वप्न आहे.
तर ह्या आता.
Audio Jungle.